आज रोजी पुणे ग्रामीण या जिल्ह्याच्या ह्या भागामध्ये एकूण बारा ठिकाणी जे नगरपालिका नगरपरिषद आणि नगरपंचायत जे आहे त्याची निवडणूक आहे नऊ ठिकाणी नगर परिषद आहे आणि तीन ठिकाणी नगर पंचायतची आज निवडणुकीची प्रक्रिया चालू आहे शांतपणे सकाळपासून ही प्रक्रिया सुरू झाली होती कायदा व सुव्यवस्था आणि गुन्हेगारीची दृष्टीने जर आपण पाहिला त्या तर ते है, शांत आहे शांतपणे चालू आहे एकूण हा बारा ठिकाणी पंचावन्न पोलीस सेक्टर जे आहे ते तयार करण्यात आलेले आहे ज्यामध्ये आमचे विशेष पथक आहे ते प्रत्येका सेक्टरमध्ये पेट्रोलिंग करत आहात त्याच्याबरोबर एका पोलीस स्टेशनमध्ये ऍडिशनल बंदोबस्त देण्यात आलेला आहे त्याचे इन्स्पेक्टर रँक ऑफिसर थाना प्रभारी अधिकारी त्याच्याबरोबर एस डी पी ओसुद्धा त्याच्या त्यांना जे नोशबल सोबत दिला गेला आहे पेट्रोलिंगसाठी ते त्याच्याबरोबर ते पेट्रोलिंग करत आहात आणि शांतमयी पद्धतीने जे आहे हा प्रक्रिया निवडणुकीची चालू आहे फ्री अँड फेअर इलेक्शनसाठी आम्ही वचनबद्ध आहोत आणि त्यासाठी आम्ही काम करत आहोत थँक्यू हो हा एक प्रकरण समोर आलेला आहे त्याच्यावर कायदेशीर कारवाई आम्ही करीत आहोत पुणे जिल्ह्यामध्ये याचा कुठेतरी मतदारांवरती परिणाम होताना दिसतोय पोलीस प्रशासनाच्या वतीनं काय उपाययोजना करण्यात हे विशेषतः आपण पाहिला तर फॉरेस्ट डिपार्टमेंटची निगडीत जे आ, आहे मॅटर कारण ते जे बेसिक अंकडे आणि बेसिक फॅक्ट्स जे आहेत ते त्याची टेक्निकल इन्फॉर्मेशन माझ्याकडे नसल्याने त्याच्यावर मी जास्त कमेंट करू शकत नाही पण त्यामुळे लॉ अँड ऑर्डर होऊ नये त्यासाठी आम्ही सर्वांना आवाहन करतो आणि प्रत्येकाने त्या अनुषंगाने स्वतःहून पण अवेअरनेस करू आणि ते जनजागृती मोहीम करून